डीपीवर चढून फीडर बंद करताना मुस्ती येथील शिकाऊ वायरमनला जोराचा शॉक लागून त्याचा करुण अंत झाला. कुमार तानाजी घाडगे असं मृत तरुणाचे नाव आहे. जमिनीपासून सुमारे 35 फुटांवर त्याचा मृतदेह लोंबकळत राहिला होता. तब्बल 4 तासांनी त्याचा मृतदेह खाली उतरवण्यात आला. शुक्रवारी दुपारी 2च्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील संगदरी मुस्ती शिवारात ही घटना घडली होती. संगदरी मुस्ती या गावांना वीज पुरवठा करण्यासाठी रासप्पा नागप्पा बचुटे यांच्या शेतात 2 डीपी असून काही महिन्यांपूर्वी मुस्ती गावचे डीपी संगदरीच्या गावच्या फीडरवर घेण्यात आले नव्हते आणि ही बाब लाईनमनच्या लक्षात न राहिल्याने ही दुर्घटना घडली. त्यांनी नेहमीप्रमाणे मुस्तीचे फीडर बंद करून घेतले आणि संगदरीच्या सुरू असलेल्या डीपीवर कुमार घाडगे यास चढवले होते. कुमार यास महावितरणच्या कामाचा अनुभव होता. घाडगे कुटुंबातील कुमार हा सर्वात लहान होता. आपल्या गावची वीज का बंद झाली हे पाहण्यासाठी तो डीपीवर चढला आणि त्याचा वरील तारेस स्पर्श होऊन जागीच मृत्यू झाला. याबाबत जमादार नामक वायरमनवर वळसंग पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.